पनवेल महापालिका क्षेत्रातील रस्त्यांमधील खड्ड्यांविषयी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आक्रमक होत पनवेल पालिका मुख्यालयाच्या इमारतीसमोर आंदोलन केले. मनसेचे पदाधिकारी व कार्यकर्ते हातापायाला औषधांच्या पट्ट्या घालून आले आणि मनसेचे पदाधिकारी पालिकेत शिरण्याचा प्रयत्न करत होते. मात्र पोलीस आणि महाराष्ट्र सुरक्षा बलाच्या जवानांनी मनसेच्या पदाधिकाऱ्यांना पालिकेच्या प्रवेशद्वारावरच रोखून ठेवले. अतिवृष्टीमुळे कळंबोलीत दोन ते तीन फूट पाणी साचले. पनवेल महापालिका प्रशासनाने काय नियोजन केले होते, याचा जाब विचारण्यासाठी मनसेचे पनवेल महानगर शहर अध्यक्ष योगेश चिले यांच्या नेतृत्वाखाली पालिकेसमोर जमा झाले होते. मात्र त्यांना आंदोलनापूर्वीच रोखल्याने मनसेचे पदाधिकारी आक्रमक झाले होते. मनसेने मोर्चाला हँडिकॅप मोर्चा असे नाव दिले आहे. मनसेचे पदाधिकारी डोक्याला व हाताला हँडिकॅपच्या पट्ट्या लावून आले होते.